कोल्हापुरात दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात पार पडला. यावेळी भाजप नेते Dhanajay Mahadik यांनी काँग्रेस नेते आणि आमदार सतेज पाटील यांच्यावर अनेक आरोप केले आहेत.
की कावीळ झालेल्याला सगळं जग पिवळं दिसतंय, तसं आमच्या कोल्हापूरच्या माजी पालकमंत्र्याला सुद्धा सगळं पिवळं दिसायला लागलंय. त्याची फार मोठी अडचण आहे बंधूंनो. तुम्ही विचार करा, या कोल्हापूरकरांनी त्यांना भरभरून दिलेलं आहे. लहान वयामध्ये त्यांना आमदार केलं, लहान वयामध्ये त्यांना मंत्रीपद दिलं. कोल्हापूरच्या लोकांनी सगळ्या सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये दिल्या. पंधरा वर्ष महापालिका त्यांच्याकडे आहे, सहा आमदार त्यांचे आहेत, चार विधानसभेचे आणि दोन विधान परिषदेचे आमदार ते स्वतः आहेत. काय केलं कोल्हापूरकरांसाठी त्यांनी सांगावं. एकही भरीव काम केलं असेल तर आजचे दहीहंडीचे तीन लाख रुपये मी त्यांना बक्षीस म्हणून द्यायला तयार आहे. काही केलं नाही. दोन मोठे उपकार आपल्यावर केलेले आहेत. थेट पाईपलाईन चौदा वर्ष झाले, रामाचा वनवास सुद्धा चौदा वर्षांना संपला होता, पण आमच्या थेट पाईपलाईनचा वनवास अजून सुद्धा संपलेला नाही. रोज एक ठिकाणी लिकेज होते. परवा वादळ आलं, सगळ्या इलेक्ट्रिकच्या वायरी तुटल्या आणि कोल्हापूरच्या पाण्याचा जो पाणी येत होतं ते बंद झालेलं आहे. म्हणजे नेहमी सातत्यानं कोल्हापूरवर अन्याय करण्याचं सत्तेच्या माध्यमातून काम केलेलं आहे. कोल्हापूर अविकसित ठेवण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलेलं आहे. कोल्हापूरमध्ये जी संधी त्यांना मिळाली, डोनेशनचा पैसा आणि भ्रष्टाचाराचा पैशानं मस्ती आलेली आहे. या मस्तीच्या माध्यमातून सगळ्या सत्ता त्यांनी हातात घेतलेल्या आहेत आणि या सत्तेचा गैरवापर करण्याचं काम ते करतायत. बंधूंनो, या शहरामध्ये त्यांनी अनेक स्वप्न दाखवली होती. I T park आणणार म्हणून अनेक वर्ष त्यांनी काम केलं, काही झालं नाही. टोलचा त्यांनी I R बीचा टोलच्या पावत्या फाडून त्या टोल शहरातले रस्ते बघा, एक रस्ता सरळ नाहीये. महापालिका पंधरा वर्ष त्यांच्याकडे आहे. कोल्हापूर शहराच्या कचऱ्याचा प्रश्न बघा, परवा कृष्णराज महाडिक स्वतः त्या कचरा गाडीच्या घंटा गाडीतनं त्या कचरा डेपोपर्यंत गेले आणि सगळी स्टोरी मला सांगत होते. अतिशय बिकट अवस्था आहे. का एवढ्या वर्ष त्यांच्या ताब्यामध्ये सत्ता असताना सुद्धा हे प्रश्न त्यांनी सोडवले नाहीत, हा माझा सवाल त्यांना आहे. आणि अलीकडे तर त्यांना वेगळीच स्वप्न पडायला लागलेले. सकाळी झोपेतनं उठले की काहीतरी हिंदुद्वेषी वक्तव्य करायचं आणि कोल्हापूरमध्ये आता दंगली होणार आहेत म्हणतात, आणि ते म्हणले की त्यांचं भकीत खरं ठरतंय आणि कोल्हापूरमध्ये दोन तीन वेळा अशा पद्धतीनं दंगली झालेल्या सुद्धा आपण पाहिलेले आहेत.